सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
न्याय भेटला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे आम्हाला. आणि परत हे कृत्य त्यांनी केलं नाही पाहिजे, कारण आम्ही त्यांच्या भावना दुखवते तर त्यांना अधिकार काय आमच्या भावना दुखवायच्या.
राम मंदिर स्थापनेनंतर सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावतील अशा वादग्रस्त पोस्ट टाकून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचे काम नांदगाव येथील काही समाजकंटक करतात. यांना वेळीच आवर घालावा, असे कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत सकल हिंदू समाजाच्या वतीने नांदगाव शहर या ठिकाणी बंद पुकारण्यात आला होता. या बंदला नांदगावच्या जनतेनं पाठिंबा दिला असून अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी तात्काळ नांदगाव येथे भेट देऊन हिंदू समाजाच्या भावना जाणून घेतल्या, संबंधितांवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन देखील यावेळी देण्यात आले. नांदगाव शहरात काही समाजकंटक असे कृत्य घडवत असेल त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असं देखील यावेळी भारती यांनी सांगितलं. तर बाईट असेल तर बाईट इथे.
काल 23 जानेवारी 2024 रोजी चुकीचे स्टेटस ठेवणाऱ्या व्यक्तींच्या विरुद्ध पोलीस स्टेशन नांदगाव येथे नियमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी त्यातील आरोपी देखील निष्पन्न केले आहेत, ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. त्यांच्याकडे अधिकची चौकशी करून तपास चालू आहे. दरम्यान नांदगावमधील परिस्थिती सध्या शांत आहे. नांदगाव नागरिकांना, नांदगाव शहरातील नागरिकांना, तालुक्यातील नागरिकांना पोलिसांकडून असे आवाहन करण्यात येत आहे की आपण यापूर्वीसुद्धा शांतता ठेवली आहे, आतासुद्धा आपण पोलिसांना तपास करण्याकरिता सहकार्य करावे. तसेच नागरिकांनी कोणत्याही अफवा पसरू नये आणि परधर्मीयांच्या भावना दुखावतील असे कोणतेही स्टेटस, कोणतेही मजकूर सोशल मीडियावर प्रसारित करू नये आणि सर्वांनी शांतता ठेवावी.
सकल हिंदू समाजाच्या वतीने नांदगाव शहरातून मोर्चा देखील यावेळी काढण्यात आला होता. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, नांदगाव.